नगरपरिषदा आणि नगरपंचायतींची मतमोजणी 21 डिसेंबर 2025 रोजी करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिलाय. तसेच मतदानोत्तर चाचण्यांच्या निष्कर्षांना सुद्धा 20 डिसेंबरपर्यंत बंदी घालण्यात आली आहे. खेड तालुक्यात चाकण, राजगुरुनगर आणि आळंदीमध्ये मतदान सुरू असतानाच सकाळी नगरपरिषद, नगरपंचायतींची 3 डिसेंबरला होणारी मतमोजणी आता थेट 21 डिसेंबर रोजी होणार असल्याचं निवडणूक आयोगानं जाहीर केलंय. त्यानंतर सर्वांनीच नाराजी व्यक्त केली. उमेदवारांसह समर्थक कार्यकर्त्यांनी संतप्त भावना व्यक्त करत नाराजी व्यक्त केली. तब्बल 19 दिवस ईव्हीएम मशीन एका स्ट्रॉंग रूममध्ये ठेवणार असल्यानं ईव्हीएममध्ये मतचोरी किंवा हेराफेरी होणार की काय अशा शंका खूप मोठ्या प्रमाणावर व्यक्त करण्यात येत आहेत.
शेख अब्दुल अजीज पापा मिया.
बरं, कशी आहे सकाळपासून परिस्थिती?
सकाळपासून परिस्थिती चांगली, 7 वाजल्यापासून लोकांची गर्दी, चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे सगळ्याला. पण प्रश्न असा झाला आहे की उद्याची ती तारीख होती काय ती 21 ठेवल्यामुळे जरा थोडंसं लोकांमध्ये मतमोजणीची जरा थोडीशी गडबड झाली जरा.
मतमोजणीची तारीख.
प्रतिसाद तसा चांगला आहे आणि अशी अपेक्षा होती की निकाल उद्या लागायला पाहिजे होता, परंतु तो निकाल 21 तारखेला गेल्यामुळं सर्व उमेदवारांचा, मतदारांचा हिरमोड झालेला आहे. तर आमची अशी अपेक्षा आहे की तो निकाल उद्या झाला असता तर चांगला झाला.
काय होतं की लोकशाही पद्धतीने भाजप हे अजितदादा पवार गट असतील किंवा शिंदे शिवसेना असेल, यांना लोकशाही मान्य नाहीये. त्यामुळं खरं वास्तविक आजच निवडणुका होत आहेत. उद्याचा निकाल जर झाला असता तर ती लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली असती असं आम्ही मानतो. परंतु यांना सेटिंग करायची असेल त्यामुळे या निवडणुका यांनी लांबणीवर ठेवल्या आहेत. यांना आत्ताही पराजयाची भीती वाटते आहे की लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडले आहेत, परंतु यांना सेटिंग करता येणार नाही एका दिवसामध्ये. कारण आता ईव्हीएमचा जो घोटाळा जो करणार आहे ते भाजप ईव्हीएम घोटाळ्यामध्ये एकदम अव्वल दर्जामध्ये करणार आणि 21 तारखेला जे निकाल लागणार आहेत ते आता आम्हाला काँग्रेसवाल्यांना कळायला लागले किंवा सर्वसामान्य जनतेला कळायला लागले की 21 तारखेला निकाल का ठेवलेला आहे. कारण 21 तारखेला जर का निकाल जर ठेवला तर भाजप, राष्ट्रवादी आणि हे शिंदे गटाची शिवसेना यांना सेटिंगमध्ये मिटिंग करता येईल. त्यामुळे हा निकाल त्यांनी लांबणीवर ठेवला आहे. परंतु तुम्हाला सांगतो, हा प्रचंड जनतेमध्ये या गोष्टीची प्रचंड नाराजी आहे आणि आम्ही काँग्रेस तर्फे या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय.
मशीनची सेटिंग करण्यासाठी वेळ घेतलेली आहे सत्ताधारी पक्षाने. सत्ताधारी पक्षाला पराभव दिसायला लागला समोर, म्हणून या 10 दिवसाची मुदतवाढ करून मशीनची सेटिंग करून हे निकाल बदलणार आणि महाविकास आघाडीच्या विजयी होणाऱ्या उमेदवारांच्या पराभूत करण्यासाठी हा विषय त्यांनी केलेला आहे. बाकी दुसरा कुठलाच विषय याच्यात नाहीये. त्यांना मतदानाच्या याच्यातून आज दुपारपर्यंत दिसायला लागलेलं आहे की सत्ताधारी पक्षाचा पराभव होणार आहे आणि म्हणून 2-3 तारखेचा निकाल त्यांनी 21 तारखेवर नेलेला आहे. वोटिंगची सेटिंग ही फक्त सत्ताधाऱ्यांनीच करावी, सर्वसामान्य माणसाचं याच्यात कामच नाही राहिलेलं आहे.
चाकण नगर परिषद निवडणूक.